स्टार्ट स्टार्ट पुढे.
मी सुधीर हंजे, अ, सा- स्थापत्य अभियंता आहे, कोल्हापुरात असतो आणि पर्यावरणाचा काही अ, अभ्यास म्हणून मी इथं हे केलेला आहे. परळी ग्रामपंचायतच्या ज्या बॉक्साईट खणीचा जो अ, खनिकर्माचा प्रकल्प आहे तो शासनानं त्या हरकती मागवलेल्या आहेत. त्या हरकती संदर्भात हरकत नोंदवण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. अ, पर्यावरणाचं आता जे काय अ, युरोपियन स्टाईलमध्ये आपलं जे काय अ, विकासाचा जो अजेंडा राबवला जातोय की आहे ती डोंगर, आहे ती नैसर्गिक संपत्ती आपण नष्ट करायची आणि मग त्याच्यातनं आपण व- उलटा विकासगंगा आपली जी काय चालू आहे त्या विकासगंगेचं आपलं जे काय आता एक कॉपी करायचं प्रकरण चालू आहे आणि त्याच्यामुळं या परिसराचं प्र- संपूर्ण नुकसान होणार, जैवविविधता नष्ट होते आणि याच्याबरोबर जो स्थानिक आपला शेतकरी असतो त्याचा शेवटी उपजीविकेवर त्याचा गंभीर परिणाम होतो. आणि हे एकूणच जी निसर्गाची हानी होते की माती जाते, दगड जाते, डोंगर नष्ट होतात, जैवविविधता नष्ट होते, पाण्याचं प्रदूषण होतं आणि ही परत कधीही न भरून काढणारी हानी आपण त्या ह्याच्यातून करत असतो. आणि म्हणून या प्रकल्पासाठी आपले जे काही स्थानिक नागरिक आहेत आणि जे सर्जनशील आहेत, निसर्गाचे जे काय प- पर्यावरणाचे अभ्यास करणारे लोक आहेत आणि याचा कडाडून आपण विरोध करायला पाहिजे. विरोधासाठी विरोध नव्हे तर आपली ही काही नैसर्गिक संपत्ती, स्थानिक जे काही हे आहे तर ते मेंटेन करण्यासाठी आपल्याला ह्याच लोकांचं हे सगळं मेंटेन करण्यासाठी आपल्याला हा विरोध, आपल्याला या प्रकल्पाला विरोध करायला हवा. Thank you very much मला बोलायची संधी दिल्याबद्दल मला अ, येथे अ, आभार मानावेसे वाटतात.
सरांचे सरांचे मॅडम मॅडम मॅडम
नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर मंजुषा नेत्रदीप सरनोबत. मी इथे फक्त या प्रकल्पाबद्दल हेच म्हणू शकते, म्हणायची माझी इच्छा आहे की विकास हा शाश्वत विकास झाला पाहिजे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणतो ते. पर्यावरणाचा ऱ्हास करून आम्हाला कुठलाही विकास नको आहे. एकदा जर पर्यावरणाचा ऱ्हास झाला की आपण काही कितीही पैसे दिले तरी तो विकास पुन्हा पर्यावरणाचा ऱ्हास आपण भरून काढू शकणार नाही. होणारा विकास, जो मिळणारा फायदा आहे तो पैशामध्ये असेल, पण जो ऱ्हास होईल तो कधीच आपण भरू शकणार नाही. त्यामुळे आपण खूप विचार करून आधीच आपण एवढा पर्यावरणाचा ऱ्हास केलाय तो भरून भरू शकत नाही आणि आता पुन्हा आपण तो त्याच मार्गाला चाललेलो आहे, हे थांबलं पाहिजे. त्यांनी आम्हाला उपाययोजना सांगाव्यात, त्या त्यांनी केल्या पाहिजे आणि त्याच्या त्यानंतरच आपण या पर्या या विका ह्याला प्रकल्पासाठी मान्यता दिली पाहिजे. Thank you.
Okay, इकडे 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 मॅडम, सगळ्यांचे घेतोय, थांबा, बोल.
नमस्ते, मी सौ Rukmini Rajvardhan Sarnobat, K I T college कोल्हापूरची एक पर्यावरण अभियंता आहे. एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगची मी स्टुडंट आहे. आणि ह्या परळी बॉक्साईट खाणीबद्दल मला एकच म्हणावं असं वाटेल की इथल्या लोकांना मला जागरूक करायचं आहे की आपण इथे कोणाचा काय फायदा आहे, पर्सनल इंटरेस्टमुळे काही जण याला सपोर्ट करत असतील तर त्यांना मला एवढंच म्हणायचं आहे की आपण आपल्या पुढच्या पिढीचा आपण विचार करतोय का? आपण सगळ्यांनी माहिती घेतली आहे का की बॉक्साईट हा जो खाणीचा प्रकार आहे याच्यातनं जे वेस्ट तयार होणार आहे ते आपल्या जे काही इथे झ- झरे असतील, विहिरी असतील, याला त्याचं पाणी येणार आहे आणि ते पाणी आपल्या पिण्याच्या अ, पात्रतेचं नसणार आहे. त्याच्यावर आपण काही उपाययोजना केलेली आहे का? किंवा जे काही वेस्ट तयार होणार आहे ते एकदम हेवी मेटल्स, मिनरल्सने युक्त असणार आहे, त्याच्यावर यांनी उपाययोजना केली आहे का? यांनी वन विभाग- विभागाला ते कम्पन्सेशन जागा देणार आहेत, तेवढं ते ट्री प्लांटेशन करणार आहेत. पण एक झाड वाढायला कितीतरी शेकडो वर्षाचं एक एक मोठं झाड असतं जग जंगलातलं, ते आपण आज लावून आपल्या पुढच्या पुढी पिढींसाठी ते कधी मोठं होईल, कधी त्याचं मोठं छत्र तयार होईल, म्हणजे आपण त्याचा विचार केला पाहिजे. आणि माझं एक एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांनी जागरूक व्हायला पाहिजे. हे म्हणतात की उद्योगधंदे तयार होतील, पण जर आपण सॉफ्टवेअर इंजिनियरला सांगितलं शेती कर, तर त्याला ते जमणार आहेत का? आपला जो प्रांत आहे, आपण जे शेतीमध्ये आपण आपण एकदम एक्सपर्ट आहोत, तर आपण आधुनिक शेती करून आपल्या विभाग वि- प्रभागाचा विकास का करू शकत नाही? ते ब- एक अ, आपले बंधू म्हणत होते की आपल्या देशासाठी आपण केले पाहिजे. आपण शेतकरी आणि शेतकरी हा पूर्ण भारताचा पोशिंदा आहे.
देशासाठी.
आपण जे आपला प्रांत आहे त्याच्यातच आपण आज जास्त कष्ट घेतले आणि आपल्या देशाला कॉन्ट्रीब्युट केलं, तर ते का होऊ नये, असं माझं म्हणणं आहे. एवढंच म्हणेल. आणि आपण ह्या बॉक्साईट खाणीच्या प्रकल्पाला खरंच विरोध केला पाहिजे, कारण थोड्या फायद्यासाठी आपण पुढच्या येणाऱ्या कि- ला- काही पिढ्यांचं नुकसान करू शकत नाही.
सर,
या बॉक्साईट खाणीच्या संदर्भात मला माझं म्हणणं अशा प्रकारे मांडायचं आहे की हे बॉक्साईटची खाण आल्यानंतर जे होणारे जे दुष्परिणाम आहेत त्याचा पूर्णपणे अभ्यास केला पाहिजे. त्याचा हवेवर काय परिणाम होणार आहे, पाण्यावर काय परिणाम होणार आहे आणि जे जंगलावर काय परिणाम होणार आहे, जंगली प्राण्यांवर काय परिणाम होणार आहे, वनस्पतींवर काय परिणाम होणार आहे आणि हे जे परिणाम होणार आहेत हे कायमस्वरूपी असणार आहेत.
आमचे बाईट घेतो.
तुम्ही किती एक लाख, दहा लाख, दहा कोटी, शंभर कोटी जरी पुन्हा खर्च केले तरी ते परत आणता येत नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणून ह्याच्यावर पर्याय काय आहे? ज्यांना रोजगाराची निर्मिती करायची आहे, ज्यांना विकास आणायचा आहे, तर त्यासाठी अन्य पर्यायांचं पण एक्सप्लोअर केलं पाहिजे, शोध घेतला पाहिजे. म्हणजे इको फ्रेंडली, म्हणजे आहे ते पर्यावरणाला कमीत कमी हानी पोहोचवून स्थानिक लोकांना जास्तीत जास्त रोजगार कसा निर्मा-, निर्माण करता येईल. इको टुरिझम असेल किंवा ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट असेल किंवा ॲग्रो बेस्ड इंडस्ट्री असतील, ह्याचा विचार का सरकार करत नाही? म्हणजे प्रत्येक वेळी त्यांना नैसर्गिक साधन संपत्तीचं शोषण, माती, झाडं आणि प्रदूषण ह्यामध्ये सरकारला प्रत्येक वेळी काय इंटरेस्ट असतो? न-, म्हणजे म-, मला तर असंच वाटतंय की ही सर-, राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, आतापर्यंत त्यांनी फक्त निसर्गाचं शोषण हा म्हणजे, म्हणजे अगदी आणि माणसांचा तर विचार करतच नाहीत आणि प्राणी तर ह्यांच्या वन्य प्राणी तर कुणाच्याच खिजगणीत नसतात.
म्हणजे त्यांचं म्हणजे सजीव हे अस्तित्व नाकारलं जातं. हा, तर ह्याचा म्हणजे माणुसकीच्या दृष्टिकोनात विचार व्हावा आणि रोजगार निर्मिती करण्यासाठी अन्य जे काही पर्याय आहेत त्यांचा सखोल अभ्यास करून शाश्वत विकास व्हावा अशी माझी विनंती आहे सरकारला.
ओके, धन्यवाद सर, खूप छान. तुम्ही जर इकडे सगळं नाही नाही घेऊया, थांबा. आता आता जरा वेळ झाला तर होऊ द्या, पण बाईट घेऊया आपल्याला याच्यावर.
ऐका ना, खाली जाऊन घेऊया का?
नाही सर, नाही नाही सर, काही अडचण नाही.
हे रिकामं करायचं. हा, नाही नाही, हे रिकामं करायचं आम्हाला, आम्हाला रिकामं करायचं.
आम्ही एक नाही करू देत की. नाही नाही, आम्ही बाईट घेतो आणि एक दहा मिनिटं, दहा मिनिटं.
बाईट हे तुमच्याच आहेत हो, तुमचेच लोक आहेत सगळे.
नाही नाही, आमचीच आहे, सगळे आमचे.
मग तेच सांगतो, मग तुम्ही कुठेही घेऊ शकता ना, हे जे ठिकाण सोडून.
पाच पाच दहा मिनिटात आवरतो, दहा मिनिटात, दहा मिनिटं, दहा मिनिटं, दहा मिनिटं, दहा मिनिटं,
पाच मिनिटात आवरा, कारण आम्ही किती वेळ थांबणार ना बंदोबस्त करून. जनसुनावणी संपली नाही, जागा रिकामी करायची.
हा दहा मिनिटं, फक्त दहा मिनिटं.
मी रमेश पिंपळे, परकंद येथील ग्रामपंचायत सदस्य.
तसं नाही, मग अर्ध्या तासाने थांबा तुम्ही, काय अडचण नाही.
बॉक्साईडला आम्ही अ, त्यावेळी विरोध करण्यासाठी आप- अ, आज मांडवकरवाडीमध्ये आलेलो आहे. दोन हजार बारापासून आम्ही या बॉक्साईडला विरोध करत आहोत. या विरोध करण्याचं कारण एक आहे की आम्ही अ, जे काय आमचं अ, जंगल आहे, फॉरेस्ट आहे किंवा आमचं जे काही एन्व्हायरमेंट आहे, आमच्या अ, परखंद या गावचं किंवा आमचं पर्यटन स्थळ आहे किंवा आमचं पन्हाळ विशाळगडाचा जो रूट आहे अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा, ते आज हजारो लोक शिवभक्त येत असतात. अ, पुऱ्या महाराष्ट्रातून, पुऱ्या देशातून लोक ट्रॅकिंगसाठी येत असतात. तर हा जर का बॉक्साईड उद्ध्वस्त झालं, बॉक्साईडमुळं जर का हे उद्ध्वस्त होत असेल तर हे उद्ध्वस्त झाल्यामुळं फार मोठे परिणाम होऊ शकतात. आणि परिणाम झाल्यामुळं आमचं जे काही एन्व्हायरमेंट आहे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील किंवा श- तिथल्या लोकांच्या राहण्याचा प्रश्न असेल, ह्याच बऱ्याच गोष्टींना अडचणी येऊ शकतात. अडचणी म्हणजे खूपच अडचणी आहेत. आज प- परवा शिंप्या गावातला सोलर सिस्टम प्रोजेक्ट तिथला सहज ब- बंद पाडता आला, लवादासारखा बंद पडला असता. यामध्ये सर्वात जास्त लोकांनी जनजागृती दाखवायला हवी आणि लोकांनी जनजागृती दाखवून ह्या प्रोजेक्टला अ, जा- जास्तीत जास्त बंद करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. मग आम्ही आम्ही तर एवढीच रिक्वेस्ट करतो सर की सर्वांनी याच्यामध्ये एक अ, जन आंदोलन उभा करायला पाहिजे. काही मोजकी लोक रोजगाराच्या नावाखाली बोलतात. आज आमच्याकडे लेबर कर्नाटकात आणले जातात. रोजगार हमीचे लो- अ, साठी शौचालय बांधायचं असेल तर कर्नाटकातली लोक आहेत, विहिरी काढायची असेल तर कर्नाटकातली लोक आहेत, अ, तुम्हाला कोणतंही रस्त्यावर काम करायचं असेल तर कर्नाटकातली लोक आहेत. मग आम्ही रोजगार कोणाच्या कुठल्या मुद्द्यावर रोजगार मागतो? राहिलं बॉक्साईडचा विषय आहे की तिथं सर मा- हा- हातानं कामच करायचं नाही आहे, तिथं सगळ्या मशिनरी लागणार आहेत. तर मशिनरी लागणार आहे, तिथं आम्हाला रोजगार कोणत्या पद्धतीने मिळणार? तिथलं जे काय रॉ मटेरियल आहे ते कर्नाटकला जाणार आहे किंवा बेंगलोरला, केरळ केरळला जाणार आहे. इथं तेवढं रॉ मटेरियल बनतच नाही ना तिथं इंडस्ट्री उभा करायला. ह्यांनी बोलतात की आम्ही इंडस्ट्री उभा करू, त्यांचा जो अनुभव कच्चा असेल, कारण इंडस्ट्री उभाच राहू शकत नाही. कारण गोव्यासारखं मटेरियल, तिथलं रॉ मटेरियल बाहेरच्या देशा रा- राज्यात जातं. आज महाराष्ट्रातलं आज काय रॉ मटेरियल आहे ते बी बाहेरच्या राज्यात जातं. जर का हे एवढं बाहेरच्या राज्यात असेल तर आमच्या शाहूवाडीतलं लाडू देखील किंवा आमच्या हे सात एकरातलं, वीस एकरातलं एवढं ह्याच्यावरती इंडस्ट्री चालू शकत नाही. रॉ मटेरियल खूप लागतं. मग आम्हाला रॉ आणि राहिला त्यांचा मुद्दा की रॉयल्टी, रॉयल्टी ही मुद्दा तुम्ही कागलमध्ये जावा, त्यांचं काही उत्खनन नाही, तिथं जाते रॉयल्टी. त्यांचं बत शिरोळमध्ये जावा, त्यांचं काही उत्खनन नाही, तिथं जाते रॉयल्टी. मग आमच्या तालुका आमचा शाहूवाडी पन्हाळा आणि राधानगरी आणि आजरा इकडे उत्खनन होतं, उत्खनन तिथं होतं आणि रॉयल्टी जाते दुसऱ्या जि तालुक्यामध्ये. आमचं ते उभे आमचाच तालुका आहे. पण हे जे काय वेगवेगळे मुद्दे भूलभुलैया काढलाय की यांनी की जी रॉयल्टी मिळते की ह्या रॉयल्टीपासून तुमचं काहीतरी होईल. मग ते उदगिरीमध्ये काय झालं, काय एअरपोर्ट एअरपोर्ट निर्माण झालं का? पनुंद्र्यामध्ये काय झालं, एअरपोर्ट निर्माण झालं का? बरं, तिथले लोक डेव्हलप म्हणतात झाले, तिथले लोक काय डेव्हलप झाले, उठून गेले, स्थलांतरच झाले. तिथं गावामध्ये जंगलात वाघ यायला लागले. परवा पेगूच्या वाड्यामध्ये वाघ बिबट्यानं एका मुलीला खल्लास केलं. एवढे एका सर्वात मोठा एन्व्हायरमेंटचा विषय झाला की फॉरेस्टमध्ये फॉरेस्टची पण चूक आहे की आशू आष्टन बाबा लावणं, नेरगेल लावणं किंवा जे काही नैसर्गिक पद्धतीने लावायला पाहिजे, देशी परदेशातली जे काही झाडं लागवड झालेली आहे ती चुकीची आहे. जे काय जंगली प्राण्यांची अन्न साखळी जी तयार व्हायला पाहिजे होती ती झाडं लावायला पाहिजे होती, ताकी जंगलातच प्राणी राहिले असते. त्यामुळे प्रा जंगल खतम झाल्यामुळे लोक तसंच यायला लागले आणि ह्याच्यामध्ये जर बॉक्साईड जर आलं तर अजून प्राणी गावामध्ये येणार. आणि जर का आमचं बॉक्साईड झालं तर आमच्या ह्या पाचही गावांचा नकाशा बदलणार आहे. आता आमच्यावर टीका खूप होतात वेगवेगळ्या अँगलनं, पण आम्ही टीका जरी वाटले झाल्या, आम्हाला आमिष दाखवलं जातात, आम्हाला ट्रक दिलं जातो म्हणतात, जेसीबी दिलं जातो म्हणतात, आम्हाला काय नको, आम्हाला कातडी काढून पोट नाही करायचं. आम्ही कोणत्याही परिस्थितीत याला विरोध करणार म्हणजे करणार. Thank you.